मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं, एस सीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं, एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं, ही सहासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही.
चला मंत्री महोदय, उत्तर द्या.
नाही नाही अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही. माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, दोन तीन लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय, आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना मग. आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हा बोला.
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्मान.